obc चं वर्गीकरण करायचं आहे, तुम्हाला एस सी एस टीचं वर्गीकरण करायचं आहे. अरे त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना बजेटरी तरतूद करा ना. आज maharashtraमध्ये पन्नास टक्क्याहून जास्त obc ची संख्या असताना फुले शाहू आंबेडकरांचा maharashtra एक टक्क्यापेक्षा जास्त त्यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी निधी देत नाही. महाज्योतीला सारथीच्या तुलनेमध्ये निधी देत नाही. एकही obc चं वसतिगृह maharashtraमध्ये उभं राहिलेलं नाही. काय वर्गीकरण करताय? अरे ज्याच्या पुढ्यातच तुम्ही काही टाकलं नाही, तुम्ही वर्गीकरण कशाच्या बेसवर करणार आहात आणि किती कप्पे पाडणार आहात? एस सी मध्ये एक जात आहे, दोन जात आहे, चार जाती आहेत. तुमच्याकडे डाटा काय आहे? तुमच्याकडे सोशो इकॉनॉमिकल सर्वे आहे? मला वाटतंय अगोदर तुम्ही बजेटरी तरतुदी करा, त्यांना खाऊ पिऊ घाला, ज्याचे ज्याचे पोट रिकाम आहे आणि परत तुम्ही त्याच्यात क्लासिफिकेशन करताय. हे मला वाटतंय हे काहीतरी वेगळं आहे, हे संविधान विरोधी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळलं नव्हतं काय? बाबासाहेब आंबेडकरांनी क्लास का निर्माण केला? कास्ट वाईज त्यांना देता आला असतं ना. कास्ट वाईज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद न करता क्लासची तरतूद केली. Schedule caste, schedule tribes, O B C, other backward classes का केलंय? बाबासाहेबांना जातीच्या जातीचे प्रव वर्गीकरण करता आलं नसतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हेतू हेतूवर अजिबात तुम्ही असं अविश्वास दाखवायचा प्रयत्न करू नका. पहिल्यांदा त्यांना द्यावं अगोदर. आज एस टी बांधवांचं देशाच्या अमृत महोत्सव कालावधीमध्ये एस टी बांधवांना तुम्ही किती तरतुदी केल्या आणि त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं का? परिवर्तनच नाही. तुम्ही बजेटरी तरतुदीच देत नाही आणि तुम्ही वर्गीकरण करायला चाललाय. कशाच्या आधारावर वर्गीकरण करणार? कपड्यावर करणार? घरावर करणार? कसं वर कुणाची जमीन धारणा किती याच्यावर करणार? अरे मिळालेच नाही त्या लोकांना आजपर्यंत, कशाचं वर्गीकरण करताय तुम्ही? त्यामुळे मला वाटतंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये क्लास निर्माण केलेले आहेत त्याचं कास्टमध्ये परिवर्तन करून या मागासवर्गीय जातींमध्ये भांडणं लावायचं काम करू नका. नियत साफ सुथरी ठेवा. संविधानात अपेक्षित आहे ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करा.